या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस असणारे सर्व सन्माननीय मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस असणाऱ्या राज्यभरातून ज्यांना जना सन्मानित केलं अशा पद्धतीच्या सर्व सन्माननीय या ठिकाणच्या सत्कारमूर्ती या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जिल्ह्यातील आणि या राज्यातील उपस असणारे सर्व सन्माननीय आरोग्य विभागातील अधिकारी पदाधिकारी पत्रकार आणि मित्रांनो खरंतर आदरणीय धैरशील मानेसाहेबांचं भाषण झालं ते नेहमीच भाषण चांगले करतात पण मला वाटलं आरोग्यात ते काय भाषण करणार पण त्यांनी भाषणही कडकडीत केलं आणि त्यांनी जेवढं भाषण खणखणीत केलं तेवढ्या टाळ्या सुद्धा कडकडाट होत होता एरवी कधी टाळ्या फारशा वाजत नाहीत पण आज मात्र इतक्या टाळ्या वाजतात मला वाटतं बऱ्याच वर्षांनी पुरस्कार मिळाला आहे काय मला कळत नाही असं ना म्हणजे निश्चितपणाने मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण हे करतोय म्हटल्यानंतर निश्चितपणे आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी तमाम सगळे आमच्या नर्सेस भगिनींना भविष्यकाळामध्ये सुद्धा तुम्हालाही पुरस्कार असा मिळाला पाहिजे तुम्ही अशाच पद्धतीनं सन्मानित झाला पाहिजे यासाठी काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं चाललेल्या सगळ्या कामांमध्ये आजचा पुरस्कार आणि आजचा सन्मान सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आपण सगळ्यांना पुरस्कार दिलेत विशेषतः वेगवेगळ्या पद्धतीच्या आधिसेविका गट पुरस्कार सहाय्यक आधिसेविका गट पुरस्कार सार्वजनिक आरोग्य परिचारिका प्रथम क्रमांक राज्यात नवीन नर्सिंग कॉलेजेस जे आहेत त्या सगळ्या कॉलेजेसमध्ये सुद्धा ज्याचा ज्याचा उल्लेख आपण सगळ्यांनी केला ते सगळी आपण सुरुवात करतोय या सगळ्याच्या माध्यमातून नर्सिंगच्या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करतोय पुरस्कार विजेत्यांची नावं आले आणि पहिल्या पुरस्कार विजेत्या सन्मान्य मला वाटतंय रमा गोविंदराव गिरी त्या सत्कार घ्यायला आल्या सत्कार घ्यायला आल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये कृत्य कृत्यता होती आणि त्या क्षणभर मला म्हंटलं की साहेब मी खूप चांगलं काम करेन बस ह्यासाठीच तर पुरस्कार द्यायचे असत त्यांच्या डोळ्यातली भावना त्यांचा विचार त्या दिवशी त्या त्यांना जो काय झालेला आनंद होता हेच तर या सत्कारांचं सन्मानाचं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा उद्देश असतो मला असं वाटतं की आरोग्य विभागामध्ये असे सगळे सन्मान होतील अजून सुद्धा खूप प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक माणसाचा सा सत्कार झाला पाहिजे आणि केवळ आपल्याच नाही सार्वजनिक आरोग्यामध्ये आपण आहोत त्यामुळे प्रायव्हेटमधल्या सुद्धा लोकांना सन्मानित करण्यासाठी आपण गेलो पाहिजे कारण काय आहे आरोगय, की आम्ही फक्त आमच्या केडरमधल्या लोकांबरोबर नाही तर आम्ही सर्वांशी बांधील आहोत त्यामुळं साहजिकच सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या चांगल्या गुणवंतांचा सत्कार करणं हे सार्वजनिक आरोग्य सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आपल्या सर्व आमच्या यंत्रणेची जबाबदारी आहे आणि मला असं वाटतं की पुढच्या वेळेपासून अशा सगळ्या कार्यक्रमांचं सुद्धा नियोजन आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं करूया खूप चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं जे जे काही काम केलं जातं त्या सगळ्या कामांमध्ये एका बाजूला वेगळ्या पद्धतीच्या लोकांना देत असणाऱ्या सेवा आरोग्याशी संबंधित असणारे अनेक नवीन नवीन अशा पद्धतीचे सगळ्याच्या सगळ्या आरोग्य संस्था असतील सगळ्या सुविधा असतील त्या सगळ्यांच्या बरोबरीनं आमचा जो एच आर आहे आमचा जो ह्युमन रिसोर्स आहे त्यालासुद्धा मोटिवेट करणं गरजेचं कर आहे बऱ्याच वेळा असं होत असते की एखादी गोष्ट घडली की परदेशी आम्ही सगळेजण रिॲक्ट होतोय आणि मग यांच्यावरती कारवाई करा त्यांच्यावरती कारवाई करा सुद्धा आम्ही असतोय परंतु जे चांगलं काम करत आहेत त्यांचा सन्मान करा त्यांचा आदर्श घ्या असं सुद्धा आम्ही आहोत यालाच म्हणायचं की आपण सगळेजण जे काम करतो आहे ते खूप महत्वाचं आहे आणि मला असं वाटतं आहे की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं अभिनंदन आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना अशाच पद्धतीनं जो जो गुणवंत आहे त्या सगळ्या गुणवंतांचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा याच्याहीपेक्षा चांगलं काम आपण सगळेजण करत राहूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो वेगवेगळ्या वे पद्धतीनं आरोग्य विभागामध्ये सगळं काम करत असताना सुद्धा ज्याचा उल्लेख सन्मान्य खासदार साहेबांनी केला विशेषतः कोरोनाच्या पिरियडमध्ये ज्या पद्धतीनं आरोग्य विभागानं काम केलं त्याला तोड नाही शंभर वर्षानंतर मला वाटतंय ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी केलेल्या कामाची चर्चा होते शंभर वर्षांपूर्वी ज्या वेळेला पूर्वी प्लेगची साथ आली होती पूर्वज आमचे सांगतायत त्यावेळेला अगदी पटापटा लोक जात होते आपल्या कुटुंबातला माणूस मयत करायला दहन करायला सुद्धा दुसरा माणूस जात नव्हता अशी अवस्था होती अशी वेळ होती त्यानंतरची शंभर वर्षानंतरची ही कोरोनाची साथ होती पण या कोरोनाच्या साथीमध्ये मात्र तुमचं आणि आमचं सार्वजनिक आरोग्य विभागाचं महत्त्व अनन्य साधारणपणानं देशभरामध्ये आणि जगभरामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांसमोर आलं एरवी सगळेच लोक आपल्यावरती कॉमेंट्स करत होते यावेळा मात्र प्रत्येक माणूस आमच्या विभागाचा कंपाऊंडरसुद्धा सुद्धा कुठं आहे ते शोधत होते का कारण तो त्यांच्यासाठी देवदूत होता तो ते होता म्हणून ते सगळेजण आपण जिवंत आहोत असं वाटत होतं एवढं चांगलं काम आपल्या सगळ्या यंत्रणेनं या सगळ्या पिरियडमध्ये केलं हेच काम भविष्य काम काळामध्ये सुद्धा आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं करूया अशी विनंती करतो वेगवेगळ्या पद्धतीचे सगळी कॉलेजेस डॉक्टर मढावी आणि त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने चालले विशेषतः या ठिकाणी आपल्याला सांगायला हरकत नाही की राज्यात एकूण पस्तीस ए ए एन एमच्या प्रशिक्षण संस्था आहेत तेवीस जी एन एमच्या प्रशिक्षण संस्था आहेत विशेषतः या सगळ्यांबरोबर पी एच एनच्या प्रशिक्षण संस्था आमच्याकडं नागपूरला आहे तज्ञ परिचारिका आणि प्रशिक्षण संस्था ठाणे आणि पुण्याला बी एस सी नर्सिंग महाविद्यालय जालन्यामध्ये आता आपण कार्यरत करतो आहे त्याचबरोबर ज्याचा उल्लेख सन्माननीय माने मानेसाहेबांनी केला पुढच्या टप्प्यामध्ये इचलकरजीतल्यासुद्धा ज्याला आपण सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे त्या सगळ्या नर्सिंगच्या कॉलेजचीसुद्धा आपण सगळेजण सुरुवात करतो आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं नर्सिंग महाविद्यालय सातारा सिंधुदुर्ग नाशिक या ठिकाणी सुद्धा सुरू करतो आहे ह्या सगळ्या ट्रेनिंगच्या इन्स्टिट्यूटमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्यासाठी भविष्यकाळामध्ये सुद्धा अजून काही चांगल्या गोष्टी देणं गरजेचं आहे आणि मला असं वाटतं की परवा सुद्धा मी जेवढेला पुण्यामध्ये सर आपल्या सगळ्यांच्या समवेत बैठक घेतली त्या बैठकीमध्ये मला एक गोष्ट लक्षात आली की ट्रेनिंग देणं हे खूप महत्त्वाचं आहे ट्रेनिंगबरोबर एक्सपोजर मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे रिफ्रेशर कोर्सेस होणं हे त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे अजून चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ते आमच्या लोकांनी समजून घेणं हे त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे लीलावती हॉस्पिटलला आरोग्यमंत्री म्हणून मी गेल्यानंतर लीलावती हॉस्पिटलच्या टीमनं मेओ क्लिनिक बरोबर जगभरातल्या नामवंत असणाऱ्या नर्सिंगच्यासाठी विशेषतः मेओ क्लिनिकचं नाव घेतलं ते त्या मेओ क्लिनिक बरोबरचा करार केला होता आणि ते इतक्या दिमाखात सांगत होते तो कार्यक्रमाचा इव्हेंट मी बघितला क्षणभर मला असं वाटलं की लीलावतीतल्या सगळ्या नर्सेसनी मेओ क्लिनिक बरोबरचं ट्रेनिंग का करावं हो। आमच्यासुद्धा नर्सेसनी मेओ क्लिनिक बरोबरचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे आमच्यासुद्धा नर्सेस आमचेसुद्धा डॉक्टर्स चांगल्या गोष्टींसाठी परदेशात गेले पाहिजेत ट्रेनिंग्स घेतली पाहिजेत आम्ही आपल्याला स्वतःला इतकं बंदिस्त करून टाकलं आहे की त्याच्या पलीकडं चौकटी पलीकडचं जग आपण बघत नाही मला असं वाटतं आजचा कार्यक्रम हा चौकटी पलीकडं आरोग्य विभागाची यंत्रणा अजून पुढं घेऊन जाण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे अनेक वर्ष नर्सेसचा सत्कार झाला नव्हता तो आज होतोय तसं अनेक वर्ष आरोग्य विभागामध्ये अनेक कामकी जी महत्त्वाची आहेत सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहेत आणि तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या विकासासाठी अतिशय उपयुक्त आहेत ती सगळी कामं करण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करूया अशी विनंती करतो सर्व सत्कार मूर्तींचा मनापासून अभिनंदन करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो करवीर निवासिनी अंबाबाईच्या चरणी आपण सगळेजण इथं आलात महाराष्ट्रातल्या नामवंत ठिकाणी आपण सगळेजण काम करताय परंतु आजचा सत्कार हा आमच्या अंबाबाईच्या चरणी आपल्या सगळ्यांचा होतो आहे त्यामुळे निश्चितपणानं करवीर निवासींनी अंबाबाईचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतील आणि काळात खूप चांगल्यापर्यंत तुमचा आदर्श घेऊन इतर सगळेजणसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतील अशी अपेक्षा अशी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र